टाळ्या वाजवल्या तर स्पर्धकांना पण खेळायला मजा येते आणि आपणाला पण त्यांचा खेळ. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. हा.
मंडळी नमस्कार. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या विठ्ठल रखुमाईसह हरिनामाचा गजर व्हावा यासाठी गावोगावी हरिभक्त पारायण सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. परंतु खास महिलांच्या करमणुकीसाठी म्हणून एका अवलियानं khel paithanicha या मनोरंजनात्मक खेळाचं आयोजन केलं होतं. पाहुयात याबाबतची सविस्तर बातमी. मंडळी, माण तालुक्यातील महाबळेश्वरवाडी इथं ज्ञानेश्वरी हरिभक्त पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह दिनांक सहा ऑगस्ट रोजी मोठ्या आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. यामध्ये खास महिलांसाठी कला आणि अभिनयाची जोड असलेले I D B I बँकेचे कर्मचारी श्री मोहन केंगार यांच्याकडून विविध मनोरंजनात्मक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महिलांनी दररोजच्या धकाधकीच्या आणि घाई गडबडीच्या कामामधून सवड काढत विविध प्रकारच्या खेळाचा मनमुराद आनंद लुटला. विजेता ठरलेल्या महिलांना प्रथम क्रमांक म्हणून पैठणी साडीसह सन्मानचिन्ह देण्यात आलं. तर अनुक्रमे दोन, तीन आणि चार क्रमांक पटकवलेल्या महिलांना विठ्ठल रखुमाईची चांदीची मूर्ती व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रथम क्रमांक विजेता ठरलेल्या सौ कल्पना जगताप यांना महाबळेश्वरवाडीच्या लोकनियुक्त सरपंच सौ इंदुबाई जेडगे यांच्या हस्ते एक सुंदर पैठणी साडी व ट्रॉफी देण्यात आले. तर द्वितीय क्रमांक पटकवलेल्या सौ सारिका केंगार यांना येथील उपसरपंच सौ अंजना पोकळे यांच्या हस्ते ट्रॉफी व विठ्ठल रखुमाईची चांदीची मूर्ती देण्यात आली. तिसऱ्या क्रमांकासाठी सौ अश्विनी कोठावळे यांना महाबळेश्वरवाडीच्या कर्तव्यदक्ष महिला पोलीस पाटील सौ उज्ज्वला जगताप यांच्या हस्ते ट्रॉफी व चांदीची मूर्ती देण्यात आली. चौथ्या क्रमांकासाठी सौ श्वेता नायकुड यांना सौ स्वप्नाली जगताप यांच्या हस्ते ट्रॉफी व चांदीची मूर्ती देण्यात आली. पाचवा क्रमांक सौ स्वप्नाली जगताप यांनी पटकावला. यावेळी महाबळेश्वर वाडीतील तमाम मान्यवर व ग्रामस्थांसह महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यामध्ये श्री हनुमान भजनी मंडळाचे साथ लाख मोलाचे ठरले. अशीच तुम्ही आम्हाला साथ द्या. आपण पुढच्या वर्षी सुद्धा याच्यापेक्षाही चांगला कार्यक्रम करूयात. आपलं प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा कायम सोबत असू द्या, अशा शब्दात श्री मोहन केंगार यांनी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले. धन्यवाद. Man Maharashtracha न्यूज संपादक सिद्धार्थ सरतापे सर. मंडळी, अशाच नवनवीन दैनंदिन बातम्यांसाठी Man Maharashtracha न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.